नमस्कार मंडळी, आज आपण ढाबा स्टाईल मटर पनीरची भाजी एकदम सोप्या पद्धतीने घरच्या घरी कमी साहित्यामध्ये कशा प्रकारे बनवायची आहे ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भाजीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला पुढीलप्रमाणे सांगते. एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे, 7 ते 8 लसूण पाकळ्या, थोडं खोबरं घेतलेलं आहे मी, ओलं खोबरं आहे, 5 ते 6 काजू घेतलेले आहेत, ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तर टाका, नाही टाकले तरी चालेल. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 1 इंच आल्याचा तुकडा. हे सर्व साहित्य एकदम बारीक असं आपण मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे कढईमध्ये, व्यवस्थित टाकून मिश्रण जे आहे ना ते परतून घेऊया. छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मी 2 टोमॅटोची प्युरी टाकलेली आहे. मीडियम साईजचे टोमॅटो होते, 2 होते. आता ते पण व्यवस्थित परतून घेऊ तेल सुटेपर्यंत अशा पद्धतीने. आणि यामध्ये आपण पुढीलप्रमाणे मसाले टाकणार आहोत. तेल सुटू द्या व्यवस्थित, घाई न करता मीडियम गॅसवर छान परतून घ्यायचं आहे. थोडीशी हळद टाकायची, 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे, 1 चमचा आपला घरगुती मसाला असतो ना काळा मसाला तो टाकलेला आहे आणि 1 ते 1.5 चमचा मी किचन किंग मसाला टाकलेला आहे. आणि आता व्यवस्थित परतून घेऊया. बघा किती सुंदर ग्रेव्हीला किती छान कलर आलेला आहे मसाल्याला. आणि थोडी कसुरी मेथी जी आहे ना मी ती हातावर क्रश करून टाकलेली आहे. हे परतून थोडंसं घेतल्यानंतर आपण त्यामध्ये matar टाकायचे आहेत. एक मोठी वाटी भरून मी matar घेतलेले आहेत. आता हे छान परतून घ्यायचं, थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे, थोडी वाफ येऊ द्यायची 5-1 मिनिट आणि त्यानंतर आपण उघडून मग व्यवस्थित परत एकदा परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये मीठ टाकून घेऊ आपण आणि मग परत एकदा परतून घेऊ. आणि मग पाणी टाकायचं आहे. पाणी कोमट होतं, गरम पाणी टाका तुम्ही, म्हणजेच कोमट किंवा गरम टाका, भाजीमध्ये थंड पाणी नाही टाकायचं. आणि छान उकळी येईपर्यंत शिजू द्यायचं. सिम गॅसवर भाजी शिजू द्यायची, भाजीला छान तरी येते. बघू शकता तुम्ही किती मस्त तरी आलेली आहे भाजीला. अशा पद्धतीने व्यवस्थित शिजू द्यायची आणि त्यानंतर आता आपण Paneer टाकून घ्यायचं आहे. मी Paneer तेलामध्ये परतून वगैरे घेतलेलं नाही, असंच टाकलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तेलात परतून मग टाकू शकता. Paneer टाकल्याच्या नंतर परत 10 ते 12 मिनिट आपण सिम गॅसवर भाजी शिजू द्यायची. व्यवस्थित सॉफ्ट, अगोदरच सॉफ्ट असतं Paneer, त्याला जास्त वेळ लागत नाही. आणि मग व्यवस्थित वरतून कोथिंबीर टाकून गॅस बंद करायचा. ही भाजी तुम्ही मस्त बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा फुलक्यांसोबत सर्व करू शकता. एकदम झक्कास आणि मस्त लागते. आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.